मोजून दोन लोक आहेत अख्ख्या कार्ले गडावरती. वडापाव पण पाच खाला मंडळी हिने. केक पण त्यांच्याच याचा पण ते काय डेट दिले काय नयन चैताली together. Happy anniversary to you. Hello मंडळी, good morning, have a good day, welcome back to my channel. तर पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, तुम्ही कालचा ब्लॉग तर बघितला असेल, आम्ही लोणावळ्यामध्ये आहोत आणि आता वाजलेत सकाळचे 4:30 आणि आम्ही चाललोय आता कार्ले येथील एकवीराईच्या मंदिरावर, कारण तिकडे आमचा अभिषेक सुद्धा आहे, म्हणून एवढं सकाळी आम्ही निघलोय. सो 5:30ला समथिंग अभिषेक असं ऑलरेडी खूप टाइम झाला आहे, त्याच्यामुळे आमची एक गाडी मागेच आहे आणि आम्ही एक गाडी पुढे चाललो, म्हणजे अभिषेकवाले दादा आणि वहिनी यांना अभिषेक करायचं ना. सो आता आम्ही पुढे चाललोय. सो I hope पटापट पोहोचू, कारण 5:30ला वरती टच पाहिजे आम्हाला. आता फार्म हाऊसपासून मला वाटतं मंदिर अर्धा पाऊण घंटा लागणार आहे आणि तिथून 5 ते 10 मिनिटात आम्हाला चढायचं आहे काही पण करून. सो बघूया आता कसं काय ते, आता भेटूया डायरेक्ट तिकडेच. तर मंडळी, आता वाजलेत 5 आणि आम्ही आता अर्ध्या रस्त्यात पोचलो आहोत, लोणावळा एकविरेच्या. आणि आता आमच्याकडे फक्त 20 मिनटं आहेत आणि 20 मिनिटात आम्हाला वरती काही पण करून पोचायचं आहे, नाही तर अभिषेकचे काय माहिती पुढे काय प्रोसेस येते. पण ते बोलले स्ट्रिक्टली 5:20पर्यंत तुम्ही वरती पाहिजेत. तो आता बघूया कसं काय ते, आता 20 मिनिटात चढायचं आहे. सो भेटतो डायरेक्ट वरतीच. पाच पायऱ्यांचं मंदिर पण बंद आहे, हा बंद आहे. आता आम्हाला एवढ्यांना पुढं पोचत आहे. तुम्ही या आरामात दोघी जणी, आम्ही जाता पुढे फास्ट फास्ट. सो मंडळी, आम्ही पोचलेलो आहोत आणि 11 मिनिटात आम्ही पोचलेलो आहोत. थोडासा दम लागलाय मला, ट्रॅकिंगची सवय आहेच तरी पण. आणि हे लोक लय मागं राहिलेत, प्लस यांच्या सगळ्या पिवशा माझ्याकडे दिल्यात. पण मी पोचलो 10-11 मिनिटात. आणि पहिल्यांदा मंडळी एवढा मला खाली दिसतोय. हा बघा, कोणीच नाही आहे लिटरली, मोजून दोन लोक आहेत अख्ख्या कार्ले गडावरती, दोनच लोक दिसतात एवढा खाली. म्हणजे आयुष्यात मी एवढ्या लोकांचा पहिल्यांदा झालो आहे. सो पहिल्यांदा एवढा खाली दिसतोय मला आणि भारी वाटतंय पण खाली खाली बघून असं, कारण गर्दीची सवय आहे ना इकडे बघायची. सो भारी वाटतंय. सो आता बघूया कसं काय पुढे ते दाखवतोच तुम्हाला. आमची ही मंडळीसुद्धा पोचलेली आहे इकडे. बघा, परत दमले आणि ते बसायला घेतले, वहिनी तर नाही बसली, ते बसले बिचारे दमलेलं आहे. अरे अभिषेक आहे, असं जोश पाहिजे तुमच्या, असं फास यायला पाहिजे होता तुम्ही.
पायऱ्याने आलो काय करणार?
हां हा मावशी, असू दे ना पायऱ्याने, काय झालं?
5 मिनिटं काय मावशी?
जवान आहेत ना, एका डोके झाले ना आता.
ती पहिल्यांदा आल्यात बिचारी, नवीन माणूस काय करते.
अरे हो, मग जस्ट, हा जस्ट आलो, जरा 5 मिनिटं थांब, मग बघ ना आमचा जोश.
आता आम्ही कशी नेहमीची, आम्हाला माहिती.
हे पण नेहमीच आहेत.
ती नेहमी थोडी पायऱ्या चढतात.
पाहिलं तर तो नेहमी पण पुसत ना.
5:15 झालेत आणि आता आतमध्ये सोडलंय सगळ्यांना, म्हणजे अजून आमच्या व्यतिरिक्त पण मोजून 8-9 जण होती. सो आता सर्वांना आता आतमध्ये तर सोडलं, आता बघूया पुढे कसं काय, तुम्हाला दाखवतोच. आणि एवढा खाली <laughs> मी तर पहिल्यांदा बघतोय, तर कोणीच नाही आहे. सो आता बघूया कसं काय ते दाखवतो. चलो आता संकट निवारी, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. आरती एकवीरा. सो मंडळी, आताच आरती वगैरे झालेली आहे आणि आता वाजले सकाळचे 5:30 आणि पहिले आरती करतात, त्याच्यानंतर मग देवीची आंघोळ करतात. आता म्हणजे ते बोलले का देवीची आंघोळ करतोय. आता आंघोळ झाल्यानंतर मग आपला अभिषेक असणार आहे. सो आता भेटूया डायरेक्ट अभिषेकाच्या वेळेस. मंडळी, एवढा खाली पहिल्यांदा बघतोय मी एकवीराईचं मंदिर, म्हणजे एवढ्या सकाळी मी आलो नाही म्हणून मी शॉकिंगच आहे थोडासा. आणि बघा, इकडे दर्शनाला कोणीच नाही आहे, म्हणजे इकडे बसलेत ते अभिषेकवाले दादा वगैरे आम्ही, आणि दर्शनाला इकडे कोणीच नाही आहे बघा. म्हणजे पहिल्यांदा असं एकवीराईचं मंदिर एवढा खाली बघतोय मी. मंडळी, अशी काहीशी आपली मंडळी बसलेली आहे.
धोतर बितर घालून बेकार, धोतर बितर घालून प्रसाद दिला ना तिथल्या मंदिरांच्या.
देवीच्या जवळच्या प्रसाद दिले आहे.
एकवीरा माते की जय.
सर्वांना थोडं थोडं द्या ना. एकवीरा माते की जय. ही आमची माता. माते प्रसाद एकवीरा माते की जय. त्यांना देव आणि सांगितलं.
सो मंडळी, दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं सुंदर आणि तुम्ही अभिषेकही बघितला असाल, तुम्हाला 2 वेळा आरतीसुद्धा बघायला मिळाली असेल. सो बऱ्याच जणांनी आरती अभिषेक बघितला नसेल आई एकविरेचा आणि आज तुम्हाला बघायला मिळालं असेल आपल्या ब्लॉगतर्फे. सो I hope तुम्हाला एन्जॉय केलंच असेल आणि खूप प्रसन्नता फील झालीच असेल. आम्हाला तर 2-2.5 घंटे आम्ही गाभाऱ्यातच होतो आणि मला ब्लॉगपेक्षा मला तिकडचं ते बघायला आणि तो फील करायला जास्त बरं वाटत होतं, म्हणून मी ब्लॉग काय जास्त केला नाही त्याच्यामुळे आता. आणि यांचं काय चालू आहे इकडे, यांचे फोटोशूट चालू आहे, हे बघा.
Hi guys.
यांच्या इकडे फोटोशूट चालू झाले. इकडे जेव्हा पण आपण येतो ना तेव्हा इकडची एनर्जी, आई एकवीरा आई माऊलीचा उदो उदो, इकडची जी एनर्जी आहे ना ती कम्पेअरच नाही आहे म्हणजे. आणि आज गर्दी पण नाही आहे त्यात, त्याच्यामुळे म्हणजे आता वाजलेत आपले सकाळचे 7:15 मला वाटतं आणि अजून पण गर्दी नाही आहे. सो आज शुक्रवार असल्यामुळे गर्दी नाही, सॅटर्डे संडे जास्त गर्दी असते. पण इकडचा फील कधी पण या तुम्ही, रात्री या, दिवसा या, सकाळी या, संध्याकाळी या, पण इकडे जो फील आहे तो इकडचा फीलच एक नंबर आहे. मंडळी, एक सांगायचं विसरून गेलो, आज दिवाळीची सुरुवात आहे, आज आहे धनतेरस आणि तुम्हा सर्वांना माझ्या युट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सर्वांवर धनाची वर्षा हो हीच एकवीराचरणी प्रार्थना आणि तुम्हा सर्वांना एकवीराई सुखसमाधानाने ठेवो हीच एकवीराईचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करतो आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. टाइमपास मंडळी आलेली आहे आमची. वहिनी सगळी खाली गेल्या, तुम्ही ना नयंदा, नयंदा कुठं राहिला? हे काय तिथे काय गोंगाट घातली तुम्ही? काय 70-60 काय काय रे मा दोस्ता, असा कसा तू?
घ्या आता, पाहिजे का? हा, तुमचं दुकान फेमस करेल मी. असंच तो एक अध्यक्षवाल्यांना विचार किती फेमस झालं दुकान. तो लावतो माहिती आहे का अध्यक्ष सदस्य मागच्या व्हिडिओमध्ये मंडळी तुम्ही बघितलं असाल, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं, त्याला फेमस केला. आज यो बघ, कमी भाव देशील, कमी भाव देशील तर होल. <laughs> सो अशी काहीशी मंडळी आहे. काय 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 काय. तर मंडळी मगाशी तुम्ही बघितली दुकानं बंद होती, अजून पण आहेत काही बंद, आता चालू व्हायला सुरुवात झाली आहे. सो अशी काहीशी दुकानं सुरुवात झालेली आहे. सो बघूया आता पुढे कसं काय ते. असून काय हो, लगेच टाकलं, उतरताना पण टाकलं तुम्ही.
अरे आदेश भाई, तुमचीच वाट बघत तुम्ही.
अरे ते आई ऐकणार नाही तुम्हाला तुमची.
अरे डोकरी झाले ना आता.
हा मग यांची आई ऐकणार ना.
आम्ही तुमच्यासाठी थांबलो.
थांबलो म्हणजे मी दिदीसाठी नाही तर मी सगळ्यां पुढे होतो. अरे त्यांच्या आई कुठे गेली? या पण थांबले नाही ना ताईसा. मी सगळ्यां पुढे होतो, हिच्या दिदीच्या पायी थांबलो मी. काहीतरी नको सांगू. सो मंडळी आता आमची फॅमिली थकली आहे वरतून आल्यानंतर. सो आता आम्ही थोडासा ब्रेकफास्ट करायला आलेलो आहे आणि हे बघा बसलेले आहे तिकडे ब्रेकफास्ट करायला. आणि जोर उठवले यावी हे यांचा, या दोघांचा दोघींचा उपवास आहे. या इकडे यावी घेतले, इकडे यावी घेतलेला आहे.
गुड मॉर्निंग मंडळी,
शुभ सकाळ, शुभ प्रभात.
या नाश्ता करा.
चष्मा घालून कुठे तिथे ऊन आले काय? हा येतो येतो, वडापावच खातो. हे काल दिसले ब्लॉग मध्ये मागच्या, असं नको सांगू वडापाव खाता कालचा ब्लॉग. आणि इकडे भाऊजीचा हिचा पण उपवास आहे. हा माझा मसाला डोसा, हा माझा मसाला डोसा. आणि this breakfast with this beautiful view. View बघू शकता तुम्ही, सुंदर असा व्ह्यू आहे. आणि इथे ब्रेकफास्ट करायला मेन व्ह्यू साठी हा मी चूज केला, because of balcony view मिळतो, त्याच्यामुळे हा चूज केला आम्ही. वडापाव ठेवले पण मंडळी वडापाव पण 5 खाला मंडळी हिने. ह्यो पाचवा वडापाव आहे हिचा.
पहिलाच वडापाव.
हा? 5 वडापाव खाली हिने, 5.
टाइम पण एकच वडापाव पहिला आहे, तो पण संपत नाही, मजा नाही.
मंडळी काय वाईब आहे, कटिंग चाय और विथ ये मौसम, हाय हाय मजे. सो मंडळी आता आम्ही ब्रेकफास्ट वगैरे करून निघालो आहे. आता आम्ही परत चाललोय फार्म हाऊसवर. सो आता भेटू डायरेक्ट फार्म हाऊसलाच. आणि हे बघा कसे निघलेत, थांबा तुम्हाला दाखवतो. हे ऐका ना इकडे. सो मंडळी आम्ही पोचलेलो आहोत आपल्या फार्म हाऊसला.
हे परत गेलं काय? हे जाता जाता बोलता आम्हाला स्विमिंग मध्ये जायचं आहे परत. हे परत गेलं. ए, माझ्या अंगावर उडू नको हा पाणी. झोका ताई. आणि तिकडे त्यांचा मस्त आंघोळ करायला चाललंय. सो मंडळी, तुम्हाला मी बाहेरून फार्म हाऊस दाखवणार होतो, जो रात्री दाखवायला मिळाला नाही. तुम्हाला मी आतमधला तर काल दाखवला, सो तुम्हाला मी आता बाहेरचा दाखवतो. चला, तर असा काहीसा आहे आपला बाहेरचा, बाहेरून. सो असा काहीसा आपण रात्री होतो, पण रात्री तो अंधारामुळे तुम्हाला दाखवता नाही आला मला. हा बघा, इथे पण बाल्कनी होती, तिकडे पण बाल्कनी आहे. हा पूर्ण हॉल होता आणि मस्त झोका वगैरे तुम्हाला जो दाखवला तो इकडे होता. आणि हे बघा नंगू पुंगू, बघा नंगू पुंगू. आणि असा काहीसा स्विमिंग पूल सुद्धा होता इकडे. आणि काय क्लायमेट मस्त होता, पण इकडे ग्रीनरी पण आहे पूर्णपणे. आणि असा होता मस्तपैकी. आता हा कॅमेरामध्ये छोटा वाटतो, पण आहे खूप मोठा स्विमिंग, म्हणजे खूप मोठा नाही पण ठीक आहे, एवढा मोठा नाही पण ठीक आहे. आणि डीप सुद्धा आहे. हाय गाईज वाले बघ आपले. सो असा काहीसा होता. सो मंडळी, आताच आम्ही फार्म हाऊस मधून निघलेलो आहोत आणि आता बघूया आता पुढे कसं काय ते. आता प्लॅनिंग अजून काहीच ठरलेलं नाही आमचं. जायचं होतं लायन्स पॉइंटला, पण आता दुपारी असं जाऊन उपयोग नाहीये. सो आता बघूया कसं काय ते पुढे तुम्हाला दाखवेलच, पण सध्या फार्म हाऊस मधून निघलोय.
We'll go through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
मंडळी, गाडी आता मला चालवायची आहे. आपण त्या गाडीत होतो कधीपासून, सो आता या गाडीत मला चालवायची आहे. सो आता ब्लॉग काय आपला येणार नाही. सो आता भेटूया डायरेक्ट आपण पुढेच. आता आम्ही आलेलो आहोत श्री क्षेत्र पळसदरी स्वामी समर्थ मठात. मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असालच. सो आता यावेळी फॅमिलीला घेऊन आलेलो आहे मी. सो आता बघूया आतमध्ये कसं काय ते, तुम्हाला दर्शन करून देतो स्वामींचं. आज धनत्रयोदशी दीपावलीचा पहिला दिवस सुद्धा आहे. तर तुम्ही एकवीराचं दर्शन घेतलं, आता तुम्ही स्वामी समर्थांचं सुद्धा दर्शन घ्या. सो चला मग. आमची मंडळी लाईनीला लागलेली आहे, अर्धी मंडळी पुढे गेलेली आहे. चला.
वाजले दुपारचे 2:45. तुम्ही म्हणाल मी अजून आहे भिवपुरीला, म्हणजे कर्जत साईडला. तुम्ही म्हणाल एवढा टाईम कसा लागला? सो त्याचं कारण असं आहे की आम्ही बसलो जेवायला, पण तिकडचा शूट नाही करता आला. त्याचं कारण आपला मोबाईल स्विच होता. आता बघा, हे बघा, गाडीमध्ये एक चार्जिंगला लावला आहे, त्याच्यामुळे चार्ज झाला आहे. सो जेवण वगैरे झालं आहे आमचं. आता 2:45, आता डायरेक्ट घरीच गाठायचं, कारण सगळ्यांना झोप येते. Because of तुम्ही जर आता मग कालची व्हिडिओ बघितली असाल, रात्रभर 2-3 वाजेपर्यंत जागरण करून आजच्या व्हिडिओमध्ये 4 वाजता उठून आम्ही अभिषेकला गेलोय. सो आता भेटूया डायरेक्ट घरीच. मध्ये जर काही झालं तर दाखवेलच, नाही तर मग घरी चला मग. सो मंडळी, पोचलेलो आहोत आम्ही वडवली गावात, म्हणजेच घरी. सो मंडळी, फायनली पोचलेलो आहोत आम्ही घरी. हा, सो मंडळी, आम्ही तिकडनं लोणावळ्यावरनं आलो आणि मग मी आराम केला. त्याच्यानंतर डायरेक्ट आता 9:30ला उठलो आणि डायरेक्ट खाली आलो. तर बघतो तर खाली पण थोडासा अॅनिव्हर्सरीचा सेलिब्रेशन करायचा आहे. सो आता बघूया कसं काय ते सेलिब्रेशन, तुम्हाला दाखवतोच. हे बघा, यांचा फोटोशूट चालू आहे. केक पण त्यांचा त्याचा परत काय डेट दिले काय नयन चैताली टुगेदर फॉर एव्हर. आणि किती नोव्हेंबर आहे आता? तुमच्या याची डेटच गायब केले. किती आहे?
ठीक आहे, 10, 8, 9, 10 नोव्हेंबर.
मग 10 तिथं दिसत नाही.
मग 10ला बदाम केले ना. हे बघ, इथं.
असा असा नाही, असा केक आहे. अरे काय तो जीव रे सुनसो, काय जीव काय आका. Happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary Nayan दादा अँड वहिनी, हॅपी अॅनिव्हर्सरी टू you.
फुल एकमेकांना तो बनवा. भाजीत भाजी मेथीची.
आयला आयला.
आता करायला पाहिजे होता का हे?
काय विषय आणले?
केक मध्ये ठेवायला पाहिजे होते अंगठी.
आला अंगठी हा.
केक वर
हा.
आणि त्या गुलाबाच्या फुलांना ना
थांब, फुलं टाकू का?
झाला झाला, सेरेमनी झाली. साखरपुडा. अरे मग तुमचा लग्नाचा वाढदिवस आहे, साखरपुडा थोडी आहे. ले दीदी, तुम्ही याला साडी आणल्या तर माझ्या बड्डेला बघता मी काय आणता?
पैसे पण होते याच्या ना 1000 रुपये.
माझ्या बड्डेला बघता काय आणता मी?
1000 रुपये घेऊ.
सब याद रखा जाएगा, सब हिसाब होएगा.